नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव येथील प्रतिष्ठित नागरिक, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते तात्यासाहेब अन्नू बसवनवर यांच्या मातोश्री श्रीमती हिराबाई अन्नू बसवनवर यांचे वयाच्या 98व्या वर्षी गुरुवार दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 8:01 वाजता शांती मरणपूर्वक देह परिवर्तन झाले. अध्यात्मवृत्तीच्या असलेल्या हिराबाई यांनी आपल्या जीवनाच्या शेवटच्या क्षणी धर्मसंस्काराने आपले जीवन त्याग केले आहेत. जैन धर्माच्या तत्व धार्मिक विधी अनुसार त्यांचे आज मरण झाले आहे. जैन धर्मातील त्यागी मुनींचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करीत असलेल्या हिराबाई बसवनावर यांनी आपल्या जीवनामध्येही त्याचप्रमाणे राहून इतरांना आदर्श बनल्या होत्या. स्वप्रेरणेने बुद्धिपूर्वक पंचपरमेष्ठी साक्षीने त्यांनी संसार हे नश्वर आहे, आत्मा अमर आहे हे समजून आज गुरुवार रोजी त्यांनी आपला देह त्याग केला. औषध आहार त्याग करीत फक्त दोनच वेळा पाणी घेत 4 दिवसापूर्वी सर्वच त्याग केले. आज सर्वांचे क्षमा मागत त्यांनी शांतिमरण प्राप्त झाले. शुक्रवार दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9 वाजता बोरगाव शहरातून त्यांची अंत्ययात्रा निघणार आहे. त्यांच्या पश्चात 4 मुले, 3 मुली, सुना, नातवंडे, परतोंडे असा मोठा परिवार आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.